नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मोखाडा शहरात खासदारांच्या विजय रॅलीचा जल्लोष. पालघर जिल्हा विधानसभेचे विजयी खासदार माननीय डॉक्टर हेमंत विष्णू सावरा साहेब यांची मोखाडा शहरामध्ये विजयी रॅली काढण्यात आली. भारतीय जनता पार्टीचे मोखाडा तालुका अध्यक्ष माननीय संतोष भाऊचथे, जिल्हा अध्यक्ष भरत भाई राजपूत, माननीय विठ्ठल भाऊचथे, शिवसेनेचे मोखाडा तालुका प्रमुख तथा नगराध्यक्ष माननीय अमोल पाटील, पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय प्रकाशजी निकम साहेब इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत रॅली काढण्यात आली. विजय झाल्यानंतर गाडीत बसून लोकांना हात देण्याची परंपरेला धुडकावून लावत पदयात्रा करत रॅली काढून शुभेच्छा देणाऱ्या प्रत्येक नागरिकांचे मन जिंकण्याचे काम माननीय खासदार साहेबांनी केले. रॅली चालू असताना जागोजागी महिला वर्गांकडून साहेबांची आरती ओवाळण्यात आली. ढोल नाच, तारपा नाच तसेच घोषणांच्या गजरात विजयाचा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी अनवर कुरेशी, मोखाडाची रिपोर्ट.